नॅशनल उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांना विविध पदकांचे वाटप. पहिली ते सातवीच्या एकशे एकाहत्तर विद्यार्थ्यांना पदकांचे वाटप. भोकरदन शहरातील नॅशनल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष तथा कॅबिनेट मंत्री अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त नॅशनल उर्दू प्राथमिक क्रीडा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी विविध खेळात सहभाग घेतला होता. या खेळामध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांना यावेळी सोमवार एका कार्यक्रमाचे आयोजन करून सुवर्णपदक, रौप्य पदक देऊन यावेळी गौरव करण्यात आला असून शाळेत इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी लिंबू चमचा, संगीत खुर्ची सादर केली व तसेच running race, race bottle race, चित्रकला, क्रिकेट, कबड्डी, खो खो, दोरी ओढणे आदी स्पर्धाचे यावेळी आयोजन करण्यात आले होते. यात विद्यार्थ्यांना विविध पदके देऊन गौरव करण्यात आला असून या कार्यक्रमाचे प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक शेख इरफान, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक शेख जाफर व तसेच लिपिक शेख नईम. यावेळी शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.